नमस्ते, आपलं नाव काय
सोनाली विष्णू शेटे.
आणि कुठून आले नेमके तुम्ही?
अ, येवला.
येवल्यावरून आले.
हं, पाटोदा.
आणि अ, नेमकं काय त्रास होता तुम्हाला, काय परिस्थिती होती आज?
अ, मला थोडंसं पण चालवत नव्हतं, डायरेक्ट म्हणजे उठता बसायला त्रास होता.
हं.
अ, चालताच येत नव्हतं अजिबात.
ओके.
हं.
हे कधीपासून होतं असं?
सहा सात महिन्यापासून.
बापरे. आणि मग डॉक्टरांचा दवाखाना केला नाही का तुम्ही बाहेर?
भरपूर केला, आठ नऊ महिन्यापासून.
ओके.
अ, डॉक्टरांनी शेवट ऑपरेशनच सांगितलेलं.
ओके. मग मग इकडे माझा पत्ता कसं काय भेटला तुम्हाला आणि आले कसं काय?
असेच पाहुण्या रावळ्याकडून थोडंसं रिपोर्ट लागला.
आणि मग आता इकडे treatment केल्यानंतर काय कंडिशन आहे आता?
अ, चांगले ऐंशी नव्वद टक्के. ओके.
फरक पडला, आता चालता फिरता येतंय.
हं. हो.
नेमकं काय त्रास व्हायचा ते सांगता येईल का? कसं कसं त्रास व्हायचा?
पूर्ण कमरेपासून माझ्या पायाला म्हणजे पूर्ण जीवच नसल्यासारखं होतं, पूर्ण मुंग्या यायच्या.
हां.
चालायला एकदम त्रास होता आणि झोपल्यानंतर बी खूप ठणक होता त्या पायाला.
हं. ओके. आणि डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं, आता गरज वाटते का ऑपरेशन?
हो. अ, नाही, आता नाही वाटत.
नाही ना. आता झालं काय होतं, तुमचं कमरामध्ये गॅप पडलेला, म्हणजेच वरची ती खाली सरकली, त्याच्यातली गादी बरीच बाहेर आली, त्याच्यातून रक्तपुरवठा कमरापासून पायाला होत नव्हता.
हं.
पण हेच रिकवर करण्यासाठी बाहेर डॉक्टरांना ऑपरेशनशिवाय पर्याय नाही.
हं.
म्हणजे तेच आपण काय करतो, डिस्क सेट करून गादी बाहेर आलेली मध्ये आणतो आणि नस चालू करता येईल. पण बाहेर डॉक्टरांना हे शक्य नाही, ते फक्त मेडिसिन पेन किलर देणार, नाही तर डायरेक्ट ऑपरेशन करणार.
हं.
बरेच पेशंटचं होतंय असं की ऑपरेशन केलं जातं, पण मग बघायला गेलं तर ऐंशी टक्के पेशंट ऑपरेशनची गरज नसते, ते नॅचरल ट्रीटमेंटमध्ये कव्हर होतं
नाही, आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो.
बाहेर. हां हां
डॉक्टर म्हणे शेवटची treatment म्हणजे ऑपरेशनच आहे, त्याशिवाय पर्याय नाही.
हां इथं कसं काय फरक पडला मग?
अं,
हां, आणि ते सांगा, तुम्ही पहिल्या दिवशी आले, मी तुमचा एम आर आय बघितला का?
नाही, डायरेक्ट सांग शंभर टक्के बरोबर, पूर्ण बरोबर सांगितलं.
हां, न बघता किती बरोबर सांगितलं नाडी परीक्षण करून.
हं.
ठीक. आता याला नियम आहे, मांडी घालणं बंद, गुडघ्या बसणं बंद, वाकून वजन उचलणं बंद, कमराला झटका बसला असं काही करणं बंद, आंबट वाटतं काही खाऊ नका थोडे दिवस. या गोष्टी लक्षात ठेवा. हा जी व्हिडिओ असेल हा आमच्या चॅनलवर टाकू, तिकडून माझे पेशंट बघतील, तुम्ही पण बघा. ठीक आहे, धन्यवाद. हात खाली घ्या, तो पण हात क्रॉस झोपायचं माझ्याकडे सर्व पुढं करा. पाय इकडे डोकं तिकडे करायचं. रिलॅक्स. पाय इकडे डोकं तिकडे करायचं.
उनका
उनको भी बोला था.
उनका भी लगेगा.
उनको
क्या नाम है?
उनके पप्पा कहाँ गए?
क्या है?
मम्मी इधर है, इधर है.
हो गए क्या उनका?
हो गया, हो गया ना मम्मी?
नहीं, रुको,
रुको बा.
वाला ट्रीटमेंट करने की कारण ए सुजय.
हो गए क्या?